आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
शाळेच्या स्वच्छतागृहात 3 RDX IED bomb ठेवले आहेत, मुलांना तात्काळ बाहेर काढा, या शब्दात इंदिरानगरच्या केम्ब्रिज स्कूलच्या मुख्याध्यापकांच्या कार्यालयातील संगणकावर मेल मिळाला. तामिळनाडूतील राजकीय घटनांचा संदर्भ असलेला सोमवारी 15 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता आलेल्या या मेलने शाळा व्यवस्थापन हादरले. मुख्याध्यापकांनी प्रसंगावधान राखत तात्काळ सर्व शिक्षकांना बोलून विद्यार्थ्यांची दप्तरे ठेवून घेत तात्काळ घरी सोडण्याची व्यवस्था करण्याचा निर्णय घेतानाच विविध इयत्ताच्या ग्रुपवर आणि बस व्हॅन चालकांशी शाळा काही कारणाने लवकर सोडण्यात येत असल्याचा निर्णय घेतला. पुढील 45 ते 50 मिनिटात 400 विद्यार्थ्यांना मैदानात जमवत घरी सोडून देण्यात आले. मात्र तोपर्यंत बातमी बाहेर पसरल्याने भीती आणि गोंधळ निर्माण झाला होता. दुसरीकडे इंदिरानगर पोलिसांना माहिती देण्यात आली. BDS व तपासी पथकाने तात्काळ शाळेत तपासणी केली. मात्र बॉम्ब सदृश कोणतीही वस्तू सापडली नसल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला.
समस्या काही असते की जीव वाचणं, त्याच्यामुळे आम्ही आधी मुलांना सुरक्षितरित्या खाली नेलं. ची उपमुख्याध्यापिका विजया रहाणे. 10:30 वाजता आम्हाला मेल आला. त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं. त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले, तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या 10 मिनिटामध्ये लगेच श्वान पथक आणि ह्या पोलिसांची पण एक कमिटी आली. त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं. एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाहीये. पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस, मुसळधार पाऊस येत होता, सुरक्षित त्या मुलांना बसमध्ये बसवण्यात आलं. व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ते मुलं आहेत ती सुरक्षित.
मेल किती वाजता आला होता मॅडम?
10:30 वाजता.
सगळं तुम्हाला देतो स्टेटमेंट.
त्याच्यात सगळं आहे. व्हॅनवाल्यांनाही मुलं व्हॅनमध्येच बसवायला लावली. पालकांना लगेच सूचना दिलं गेलं की शाळेच्या गेटवरती येऊन मुलांना घेऊन जाणं, जे पालकांसोबत येत आहेत ते. बसची मुलं सुरक्षित बसमध्ये होती, त्याच्यामुळे अशी काही चेंगराचेंगरी झाली नाही. सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेले आहेत आणि शाळेमध्ये अशा काही दुर्घटना घटना झालेल्या नाहीत.
स्टेटमेंट दिलं.
नाशिक Cambridge high school, Wadala Pathardi road, Nashik या ठिकाणी काल रात्री पहाटे 1:45 वाजताच्या दरम्यान त्यांच्या ऑफिशियल ईमेल ॲड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेलमध्ये त्या ठिकाणी बॉम्ब असल्याची माहिती होती. त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या बॉम्ब स्क्वॉड, BDDS स्क्वॉडला पाचारण करून, डॉग स्क्वॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण घातपात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे. त्या ठिकाणी कोणत्याही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉग स्क्वॉड, आमच्या BDDS स्क्वॉडने आम्हाला दिलेलं आहे. या व्यतिरिक्त सदरचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे, कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत. नागरिकांना याद्वारे आवाहन आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे. नागरिकांनी पॅनिक होऊन जाऊ नये. धन्यवाद.
AKP न्यूजसाठी विशाल गुंजाळ, नाशिक.